गुलाबी साडी पर्स फिरस घेऊन बसले त्या सासूबाई आमच्या, बघितलं का?
आता अजिबात मान नाही ठेवला मी, मला माहिती मी कशासाठी आले ते.
काय
आले बघते मी तुमचं. चला चला की.
होय, हा चला. आवळा शिवा नाही तुम्हाला सांगतो, समधी माणसं वाट बघू बघून कटाळले. शेवटी प्रियंकाला लावलं, म्हणले तुझ्या जीव गुतला असं जा बाया. नका रडू, काय रडायचं तेव्हा त्याला. कॉल करत जावा मामी तुम्ही त्यांना, नंबर हे घ्या.
बोलते की तिला मी.
मित्रांनो पहाटेचे साडेपाच वाजल्यात आणि प्रियंकाच्या आईचा म्हणजे आमच्या सासूबाईचा कॉल आलता. मी बारामती स्टँडवर आली तर तुम्हाला सांगतो आम्ही दोघंजण चाललोय बघा बारामती स्टँडवर पोचलोय आताशी, पण कुठं काय दिसत नाही आम्हाला. बघतोय आता बारामती स्टँडवर एंट्री झालेली आहे. तर आता बघतो कुठे शिका आल्या त्या काय. बघा इकडं सारं स्टँड आहे. संध्याकाळचे तुम्हाला सांगतो बघा आता सहा वाजल्या राईट. आता बघायला लागन, कॉल करायला लागन कुठं आल्यात काय बघू. तिकडल्या साईडला असेल काय तिकडले, बघू बरं चला. मग मोबाईल चालू ठेवलाय काय तिला काय सासूबाईला माहीत नाही. तर परत म्हणते माझी शूटिंग फिटिंग घेऊ नका, असं जावं बापू करायची इथंच माझ्या संग भांडणं नाही बघ. पुढं बघू बरं दिसते ना. बघा इकडं तर इष्ट आहेत बरं का, दिसत नाहीत. बारामती स्टँडवर तर आलोय बघा इकडं. कुठं दिसते का इकडं? इथं तर नाही, इकडं इथं पण नाही, तिकडं पण नाही, इकडं हा दिसली दिसली दिसली. आता गुलाबी इकडं बघितलं. थांबा आता बघूच नका लवकर.
बांधल्यात का पलीकडच्या?
हा ते का गुलाबी हे बघितलं मित्रांनो, गुला गुलाबी साडी पर्स फिरस घेऊन बसले त्या सासूबाई आमच्या, बघितलं का? गाडीत बसले त्या, म्हणजे स्टँडवर येऊन बसल्यात पहाटच, बघितले का? आता काय करतो, मोबाईल बंद करतो आणि आवाज देतो. मोठी गाडी तुम्हाला सांगतो जोरदाराला घेऊन आलोय पहाटच. स्टँड इकडं. आता आवाज देतो, घेतो सासूबाईला आणि जातो. त्यांना माहीत नाही बरं का मोठी गाडी घेऊन आलेली इकडं. हे तर बसल्यात बघितलं, गुलाबी साडी दाखवतो अजून झूम करून. हो का सासूबाई आहेत आमच्या, बघितलं का कशा बसल्या त्या. कोणाला ओळखू येऊ नाही काय होऊ नाही म्हणून तोंड फीड पॅक करून <laughs> बघितलं का? बॅग फीग घेऊन टुमटुमी ते खाऊन पिऊन काढतात का तेव्हा कसं करतात, कधी येतात कधी येतात. आता काय करतो, डायरेक्ट आवाज देतो, गाडी टाकतो घेऊन जातो. इष्ट्या पण आल्या त्या. चला, तोंड सोडायला लागलेत काय? हा सोडायला लागले, सोडायला सोडायला लागलं. सोललं सोललं सोललं, तोंड सोललं, तोंड सोललं, तोंड सोललं मित्रांनो. हे बघा तोंड सोललंय हो का. आता परत बांधते ना तोंड, तोंड सोललं हो का. आता तोंड बांधत्यान, तो तोंड बांधलं आता बरं का, बांधलं बरं झालं, बांधलं पॅक तोंड. आता आवाज देतो, ओकेच. हे सांगितल्या शब्दाला पक्क्या झाले. ह्यांनी तर आधी मला कॉल केला असता ना की मी खरंच येणार आहे काय, आम्हाला वाटलं कुठले येतात का, दोन चार वेळा असं फसवलंय भाऊ तो आम्हाला, म्हणून आम्ही काय कुठलं नियोजन केलं नाही. सावडाय जायचंय पण खरंच आल्या. मग आता देतो आवाज आणि काय घेऊन जाऊ का, अजून तोंड बांधल्या बसल्या भेटल्या. ठीक आहे ओके, तर घेतो आणि जातो. बघू आता गेलो कसं नियोजन होतंय काय. चला आता आम्ही निघालोय मित्रांनो, तुम्हाला सांगतो इकडं सावडायला निघालोय.
नाही
इकडं ओम आहे, इकडं तुम्हाला सांगतो,
तुम्हाला ते व्हिडिओ बद्दलच मला जरा बोलायचं आहे आल्यावर.
सर हे
इकडं बघा ही प्रियंका आहे आणि इकडं सासूबाईला तर घेऊन आलोय.
धरा. ओक ओक राधो गावलो.
आणि पहाटेपासून चालू आहे आमचं, जाऊ का नको जाऊ का नको, पण म्हणले आले ते एवढ्या लांबनं सासूबाई केलाय मान आपला शब्दाचा व्हिडिओ बघून, तर म्हणलं काय
बोलाय नका लावू मला आता अजिबात मान नाही ठेवला मी. मला माहिती मी कशासाठी आले ते. आल्यावर बघते मी तुमचं. चला
होय हा चला, काय बघताय तुम्ही सम, चला गाडीत बसा की बाहेर गाडी जाऊ, मी कुलूप लावून आलो.
चला की. अहो इथं सात वाजल्या तास राधूला बोलवा. राधू चल.
राधू चल लवकर चल. काय ए ह्याला कपडे नाही हो दुसरे, बरं जावा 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 गाडीत बसा, गाडी जाऊन बसा, मी आलो कुलूप लावून लगेच.
हाय घेतलं पिशवीत पिशवीत घेतलं गाडीत गेला नाही.
राधू चल लवकर.
नको तोंड धुवा, राहू दे, गार लागतंय.
आता इथंच मला सांगा सात वाजून दहा मिनिटं झाल्यात, आठला सावडायचंय, सत्तर किलोमीटर आपलं.
नियोजनच केलं आताशी, मग काय करायचं?
जाऊ द्या, दर्शन झालं तरी बस झालं.
चला आपण पाया पडून जाऊन दगडा.
माझा मोबाईल कुठं?
हां चला तिकडंच का तसंच करा.
ए बा तुझे गेले घालते गाडीत घेतलंय सगळं.
राधू जा बस, जा बा जा बघू काय असेल ते.
चल
चला मित्रांनो, तर इथून आम्ही निघालो आता फायनली सावडीला, आणि बघू आता तिथं आपल्याला सावडण्याचा कार्यक्रम आठ वाजता सापडतोय नाही सापडतोय, जाणं काम आहे, सावकाश जातो लेकर.
अ काय पण घेतला. लाईट बंद कर.
जावा बसा गाडीत.
चल बाळा.
तिला जायचं नाही.
अजून तीनशेचं करा. हा डायरेक्ट हजार रुपयाचं पेट्रोल टाकून घेतोय मित्रांनो. आता इथं आलोय पंपावर. काय होतंय, पोटात दुखतंय काय? तर आलोय बघा इथं पेट्रोल पंपावर. आतमध्ये सासूबाई आहे, आता त्यांची बहीण पण भेटली जया म्हणून मावशी बसल्यात. आता पेट्रोल टाकून घेतोय आणि इथंच आम्हाला वाजले आहेत सहा त्रेचाळीस, सात त्रेचाळीस. यावर चला फोनपे करतो मी.
तिने पण बाहेर काढे मला कळलं म्हणजे दीदी दिसली.
आता भिगवणमध्ये आलो मित्रांनो, पेट्रोल टाकून घेतलं हजार रुपयाचं आणि निघालो आता इथून पुढं. बराच टायमिंग झालाय आम्हाला. नदी इकडं बघ बघा आता डिक्सा पुलाव आलो इथं. दाजीला कॉल केला मित्रांनो, दाजी म्हणलं अजून सुटीचं उरकलं नाही, सुटीला शाळेत न्यायचंय, त्यामुळं तुम्हाला सांगतो दाजी काय येत नाही तर आम्ही जाऊन येतो. का सूर्य तर उगवला इथंच.
इकडं इकडं नाही जायचं पुढं, लागते ना खिडकी.
हे बघा मित्रांनो, समधी सावडून हे करून घरी गेले निघून आणि आम्हाला यायला उशीर झाला. आणि आम्ही येऊन इथं जिथं माती गेली त्याचं दर्शन घेऊन जातोय. प्रियंका सासूबाई. आता बघा आमच्या राधूला भूक लागली होती ओमला, आम्ही दुकानला गेलतो मित्रांनो आणि घेऊन आलोय तुम्हाला सांगतो पोरांसाठी खाऊ, कारण बारकी लेकरं सकाळ सकाळ दम काढत नसतात, त्यांना उठले खायला लागतं लगेच. मी फरसाण एक पुडा आणलाय बघा असा. काय करते का, कशाला काढते समधी भांडे ठेवलेले ती झाकून फेकून कशाला काढते? राधो कागदाव दे ह्यांना बाटून द्या तुला. हे दाखवते लॉलीपॉप, तिला लॉलीपॉप दिली बघितली का आता.
मावशे.
आणि इथं आणलाय लायलं नाही पुडा हे पोरांना आता दुकानला जाऊन. आणि इकडं बिस्किट आणलं क्रीमची एक पुडा. हा दे खावा दे, दुर्गाला पण दे. मामा आंघोळ करतात मित्रांनो. आता का खाली आहे ना आता, ए बसा तुम्ही खाली. प्रियंका गेली पाया पडायला, कावळा शिवा नाही तुम्हाला सांगतो. समधी माणसं वाट बघू बघून कटाळले. शेवटी प्रियंकाला लावलं, म्हणले तुझ्या जीव गुतला असेल जा बाया. प्रियंका हो का घरातनं मी शूटिंग करतोय, बघितलं का पाया पडली. आला मामी कावळा, माणसं थांबले हो का, पाया पडून आली प्रियंका, बघितले. हां समधी माणसं थांबलेत खाली. हे इकडं समधी थांबले ते अलीकडं येऊन ह्याच्या आड. शेवटी गाय आणली, गाय आणली, गाय निवत चारा आहे. दहावाचा कार्यक्रम पण झाला आता. गाय आणली, बघितले हो का. ह्या चिचं खाली ह्यांचं रान आहे, इथंच माती झाली. आणि आज सावरलं आणि आता वाजल्यात अकरा, म्हणजे दहाव्याचा कार्यक्रम केला. प्रियंका राहिले होते पाया पडायचे, तर दुर्गा माऊला झोपवलं हो का इथं, बघितलं का. आणि खाली लावले. साडूभाऊ आमचं कुठं गेलं काय की इकडं बघितलं का. आता म्हणलं निघावं बारामतीला, ओंबड्या गाडीत येऊन बसला एकटा, त्याला दारच उघडत नव्हतं. दाखव घामाघूम झालाय ना, दाखव इकडं तोंड. घाम झाला, रडत बसला होता आणि मी दिसलो की लागला हसायला. कुणी सांगितलं होतं यायला तुला ह्यात? हा खायला का ओम्या हो का, ही गाडी घेऊन आलोय, बघितलं का. कवानुक येऊन बसलाय गाडीत. इकडे घर या खाली गाडीत येऊन बसला होता ही. हा एकटाच बसला होता आणि त्याला दारच उघडा नाही, आतून बसला होता रडत. हे काय मी आता ही खायला ठेवाय आलो तेव्हा दिसला. उकडतंय, गरम जार झाली गाडी, उकडतंय किती रे बाबू, ऊन कसलं पडलंय. हा बरं मी तरी आलो, चला आता निघतो मी. तर चला मित्रांनो, तर फायनल निघालोय आता. इथलं समजा कार्यक्रम वगैरे झालं, साडूभाऊ पण तिकडे गेलं आणि आता निघतोय आम्ही.
दे- हे र- परत येते का?
बघा येत असलं तर करेल.
फोन कर की अगं मला तर बोलायला अगं का ग?
हो हो करेन करेन.
हा
बसले प्रियंका, बस बस बस, चल लवकर.
हं? रडायला काय झालंय?
हे आहेत बघा प्रियंका चुलती, एकदम बारकी,
मोठी मोठी हं, सगळ्यात मोठी.
मोठी आहे का समजात मोठी या चुलती. नका रडू, काय रडायचं तेव्हा त्याला. कॉल करत जावा मामी तुम्ही त्यांना, नंबर हे घ्या.
करते की, बोलते की तिला मी बोलते.
बोलता ना, बोलतात ना, हा मग कशाला रडताय, जाऊ द्या.
मी कोणीही सोडलेलं नाही, मी सगळ्यांना फोनवर बोलते, भाभीला बोलते, हिला बोलते, पोरीला बोलते, पोराला बोलते.
फक्त त्यांना जगायचं जगू द्या, त्यांना त्रास होत.
हा हाय की माहिती हो. थांबा तुम्हाला सांगते आता हे जर तोंड आहे असलं काय कर का आम्ही आपण इतके दिवस त्याला भाकरी घातली आणि मला म्हणला तुम्हाला कोण म्हणलं बघ घाला म्हणून, आणि ते म्हातारीने सुद्धा परत दिवस घातलं आणि परत उलाटला माझ्यावर.
हां
राहू दे, नको डोक्याला ताप करू, मला माहिती.
जाऊ द्या, ते नका काढू काय त्यातलं,
मी माझे बावीस वर्ष
हा हा
जाऊ द्या.
काढले, आज थोडे दिवस नाही काढलं, बावीस वर्ष काढलेत मी.
हा
कमी आता राहिलेली तरी जिंदगी मला सुखाने जगू द्या.
ना मला फोन ना मला फोन करा.
तिथं नामदेवला बोलवलंय सोनूला, मी जातो.
हा
काय नाही, चिक्याच्या मोबाईलवर कॉल करू ना.
हा ते फोनचं करा की फोन दादाच्या.
हा करतो, हा करतो.
त्यामुळे हा म्हणजे मग जावा. हा
चाललं गाड्या बघा, साडभाऊ आमचं गेलं. ए प्रियंका, अं, मामाला सांगितलं का चालू आहे म्हणून?
सांगितलं की.
बरं चला, चल चल बस की मग.
दिदे जा मग हा.
आता कसली वाट बघती तू? बस की, चल की.
पाय ऐ येत जावा व.
हा हो येतोय आम्ही, येतोय की आम्ही, कशाला हाय की तुम्ही.
नाही उग कशाला हे कर नका व, उग येत जावा. हं, हं.
येतो येतो येतोय आम्ही, येतोय.
बाहेर की तुम्ही.
माझा मोबाईल कुठे आहे?
हाय राहतो पाशी. चला निघतो.
हा फोन करा मला.
हा
करते करते.
हा मला बोलायला.
संध्याकाळी गेल्यावर तुला फोन करते मी चिकन चिकाच्या मोबाईलवर.
हा.
जमतंय. चला मित्रांनो,
ए मामा बन.
चला निघालोय फायनली. बसली प्रियंका, दुर्गा, निघालो मी.